हडपसर काळेपडळ परिसरातील शाळांच्या 100 मीटर परिसरात अवैध पद्धतीनं पानटपऱ्या सुरू असल्याची तक्रार परिसरातील नागरिकांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडे केली. हडपसर परिसरात बुधवारी सकाळी झालेल्या कार्यक्रमादरम्यान नागरिकांचे गाऱ्हाणे ऐकल्यानंतर पोलीस आयुक्तांनी स्टेजवरूनच सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांना कार्यक्रम संपताच सदर टपऱ्या उचला असे आदेश दिले. त्यानुसार कार्यक्रमानंतर तासाभरातच या परिसरातील टपऱ्यांवर धडक कारवाई करण्यात आली. त्यामुळे शहरातील शाळांच्या 100 मीटर परिसरात असलेल्या टपऱ्या पोलिसांच्या रडारवर आल्या. त्यांच्यावरही थेट कारवाई करण्याचा इशारा आयुक्तांनी दिलाय. शाळांच्या 100 मीटर परिसरात तंबाखूजन्य पदार्थ विक्री करण्यास कायद्यानं बंदी आहे. मगरपट्ट्याच्या मागील बाजूस कडवस्ती परिसरात असलेल्या शाळेच्या आवारातील तीन पानटपरी चालकांवर कारवाई करण्यात आली. ही कारवाई हडपसर पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली एसीपी अनुराधा उदमले यांच्या उपस्थितीमध्ये झाली. काळेपडळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोहम्मदवाडी परिसरात रहेजा विस्टा येथील टपऱ्यांवरही धडक कारवाई करत गुन्हे दाखल करण्यात आले. शाळा परिसरात अशा टपऱ्या सुरू करून तेथे तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर कारवाईचे आदेश आयुक्तांनी दिले आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.